गाडचं. मित्रांनो बघा, आताच गुलाल घेतलेला आपल्या जोडीनी. बघा. मित्रांनो बघा, आपल्या शेट लोकांच्या जोडीनी गुलाल घेतल्या बघा उसाटणे अड्ड्यामध्ये. बघा, हा, बालदी पण भेटलेली आपल्याला. मित्रांनो, मेन बालदी, पैसे पण भेटल्यात, पैसे पण भेटल्यात बघा. मित्रांनो बघा, आपण आज उसाटणे अड्ड्यामध्ये आलो होतो. जवळपास मित्रांनो तीन तास आपण अ, थांबलो होतो, जोड्या सोडतो तिकडे. मित्रांनो, आपल्या शेठ लोकांची जोडी आहे बघा, आताच गुलाल घेतलाय.
मला कुठं चालला?